कामोठ्यात बेकायदेशीर कब्जे, टर्फ, ढाबे, व्यवसाय सगळं सगळं चाललंय उघडपणे आणि पनवेल महानगरपालिका फक्त बघते. शहर बदलतंय, पण कायद्यानं नाही, कब्जाधारकांच्या बळावर. कामोठे सेक्टर बत्तीस, प्लॉट नंबर तेरा, डी डी एस आर प्रोजेक्टचा बांधकाम परिसर. सुरक्षेच्या नावाखाली धोका धोक्यावर. या प्रकल्पाच्या अगदी समोर सिडकोच्या भूखंडावर बेकायदेशीर क्रिकेट टर्फ. ना परवानगी, ना मान्यता, ना प्रशासनाचा आवाज. पण एका गटाचा आवाज मात्र स्पष्ट, इथे आमचं चालतं. आता प्रश्न सरळ आहे, हे सगळं कोणाच्या आशीर्वादाने चालतंय? कामोठ्यातील उघडी जमीन, सिडको प्लॉट, फुटपाथ, चौक, रस्ते, जिथे जागा दिसते तिथे कब्जा. हातगाड्या, ढाबे, चायनीज, जिम टर्फ, आठवडी बाजार आणि काहींचे खाजगी किल्ले, राजवाडे. पालिका अधूनमधून एक दोन तोडक कारवाई करून फोटो काढते, नोटीस देते आणि परत शांत. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. ज्यांनी कब्जा केला तेच मालक पुन्हा. कामोठेकरांचे शब्द लक्षात ठेवा, शहर आमचं, पण जमीन कोणाची ते सांगता येत नाही, कारण आवाज आमचा दाबला जातो आणि कब्जा त्यांचा वाढतो. कामोठ्याची ओळख बदलते, स्मार्ट सिटी नव्हे, कब्जा सिटी बनते. आणि जनता फक्त एकच प्रश्न विचारते, पालिका नागरिकांच्या बाजूने आहे की कब्जाधारकांच्या? Bureau report, Kamothe, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.